शुभ सकाळ मित्रांनो. श्रेयला स्कूलला सोडून आलोय. येताना मी चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. मग चिंबोऱ्या मार्केटमधून आणल्यात सकाळी. मार्केट म्हणजे रस्त्यावर बसतात, त्यांच्यातून आणल्यात.
खाडीतले लोक येतात सकाळी सकाळी फ्रेश खाडीतली मच्छी.
हम्म. भरलेले असतील ना?
हो, ते काका बोलले की भरलेले काळ्या काळ्या दिलेत त्यांनी, तर भरलेले असतील म्हणून. तर बघूया आपण, साफ केल्यावर समजेल भरलेले आहेत की.
नांगी मोडताना नीट एकदा चावलं की चिंबोरी चावली.
हो. नाही नाही, नांग्या मारल्या. खायची आहे मग काय.
तुम्हाला दोघांनाच आवडतात, तुला आणि श्रेयला आवडतात जास्त.
हो हो, श्रेयसाठी स्पेशल घेतलेत ते.
ही चिंबोरी इकडे बेसिंगमध्ये पडायला.
तिला घेते मी क्लीन करायला.
श्रेयला चिंबोऱ्या खूपच आवडतात. तो व्हेज खायला जाम कंटाळा करतो. बरेच दिवस बोलत होता मला, हम्म, चांगला काहीतरी नॉनव्हेज द्या, नॉनव्हेज द्या. तर त्याच्यासाठी आज अं, चिंबोऱ्या आणल्यात ना. मग आता प्रणाली बनवते चिंबोऱ्या त्याच्यासाठी. आणि आता तो गेला स्कूलला. तो आता स्कूलवरून येईल तेव्हा त्याला सरप्राईज देतो की तुझ्यासाठी काय बनवलं, काहीतरी स्पेशल बनवलं आहे मम्मानी. आता बघू तो आल्यावर.
त्याला खरं नाही वाटणार, तर अगोदर त्याला खोटंच वाटेल. अगोदर ना नौटंकी करेल आणि नंतर मग हळूहळू हसत हसत येईल बघायला.
मी आता श्रेयला स्कूलला आणायला चाललोय. अं, बघू आता त्याला एक सरप्राईज देतो, बघू कशी रिॲक्शन आहे त्याची. आमच्या शेजारी हळद आहे, त्यांचंच हळदीचं जेवण इथं बनवत आहेत आमच्या पार्किंगमध्ये. या मांडवातच हळद आहे. स्कूलवर त्याला आता न्यायला आलेलो आहे. म्हणजे स्कूल सुटले नाही, बाहेर नाही आलो अजून. रोड बघायला लागेल थोडी. फायनली आलेला आहे स्कूलमधून. काय रे, कुठे कोणी दिली? हम्म? कोणी दिली? शूटिंग करतो तुम्ही? कोणी दिली शूटिंग? हा, टीचरने.
पप्पा, चॉकलेट केक पाहिजे.
घरी चल, तुला काहीतरी स्पेशल बनवलंय.
माझं झालं काय?
काय विचारलं तुम्हाला स्पेशल?
मला वाटतं भाजी असेल काय, डाळ खिचडी.
बघ जा काय बनवलंय.
बघतो.
सुकट सुकट नाही ना? बघ.
सुकटच आहे.
थांब.
नांगी बऱ्यापैकी भरलेली आहेत ना चिंबोऱ्यांची?
हम्म. नाही, चांगले आताच चिंबोऱ्या भरलेल्या असतात.
हे बघ.
हा, मला चिंबोऱ्यांची एवढी आवड नाही, पण श्रेयसाठी चिंबोऱ्या आणायला लागतात. हो. काय बोलला? अं, श्रेयनी क्लेचे गणपती बनवलेत, ते आता तुम्हाला दाखवतो. हम्म. हे क्लेचे गणपती बनवलेत त्यांनी, स्वतःनेच बनवलेत, कोणाची हेल्प पण नाही घेतली त्यांनी. हम्म. कला बघा त्याची. आणि आता पण काय चाललंय, पेंटिंग, ड्रॉइंग चाललंय, ड्रॉइंग. काय करतो?
गणपती लालबागचा राजा.
गणपती लालबागचा राजा. Very good. संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी इथे हळदीला आलेलो आहे. इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सध्या आता अजून कोण दिसत नाही आलेला. अं, श्रेय पण नाचत आहे आणि तो खुश असेल, कारण त्याला आता संध्याकाळी पण नॉनव्हेज मिळेल ना जेवायला, म्हणून. हम्म? मी आता नवरदेवाला भेटून येतो. हा आहे नवरदेव. मी आणि श्रेय आता जेवायला आलोय. अं, जेवून घेतो आणि आता व्हिडिओचा करतो एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.